हाय फ्रेंड्स, चला तर आज आपण मकईचे अप्पे बनवूया. बघा किती मस्त झालेले आहेत. जे मुलं मकई खात नाही त्यांना तुम्ही या पद्धतीने खाऊ घालू शकता. तर चला सुरुवात करूया. तर मी तीन मकई घेतलेली आहे, त्याचे दाणे काढून घ्यायचे आहे. अगदी ताजी मकई आहे ही. या पद्धतीने आपण दाणे काढून घेणार आहोत. जोपर्यंत मी दाणे काढून राहिलेली आहे तोपर्यंत तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सर्व दाणे आपण छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घ्यायचं आहे. याला पाणी टाकायची गरज नाही आहे, पण जर तुमचे ड्राय दाणे असेल तर तुम्ही पाणी टाकून त्याचा पेस्ट बनवू शकता. अगदी कोवळे आहेत छान हे. तर आपण या पद्धतीने पेस्ट बनवून घेतलेला आहे. तर तीन आपल्याकडे मकई होती तर आपण तीन वाट्या याच्यामध्ये रवा टाकलेला आहे. आणि आता सर्व वेजेस टाकून घेऊ आपण याच्यामध्ये. बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, शिमला मिरची टाकलेली आहे, गाजर टाकलेला आहे, कढीपत्ता आणि थोडासा बारीक चिरलेला सांबार टाकलेला आहे आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आहे. हिरव्या मिरच्या ऑप्शनल आहे, कारण की जर लहान मुलांना देत असेल तर स्किप करा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकणार आहे आणि अर्धा चमचा मी लाल तिखट टाकून राहिलेली आहे. तुम्ही दोनपैकी एकही टाकू शकता किंवा हिरव्या मिरच्या किंवा तिखट हे टाकू शकता. आता थोडंसं इनो टाकलेलं आहे मी. इनोऐवजी तुम्ही सोडा पण टाकू शकता. आणि आवश्यकतेनुसार जेवढं पातळ करायचं आहे आपल्याला त्यानुसार आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. या पद्धतीने छान फेटून घ्यायचं आहे. जेवढं पाणी लागतं त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे आपण. आणि आप्पेपात्र छान गरम करून त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे आणि एक एक करून आपण या पद्धतीने आप्पे टाकून घ्यायचे आहे आणि झाकण लावून आपण हे छान शिजवून घ्यायचं आहे. एका साईडने छान शिजल्यानंतर आपण याला पलटून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे आहे. तर हे आप्पे असल्यामुळे थोडा म्हणजे मकईचे आप्पे असल्यामुळे थोडासा वेळ लागतो शिजायला, पण या पद्धतीने आपण सर्व आप्पे बनवून घेणार आहोत. बघा किती मस्त झालेले आहेत. या पद्धतीने काढून घ्यायचे आहे. तयार आहे आपले मकईचे आप्पे. चटणी किंवा सॉससोबत सर्व करा.